आविन खथोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पडणारी मैदानात.
गाडी रे बाबा इथं.
बघा आविन खथोरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं ज्या हनुमान प्रसन्न अनिल शेठ वाघे गुरवली टिटवाला आणि आजच्या मैदानामध्ये जोड लागली आहे स्वर्गीय रुद्वी जय दलवी धोंडा उडवली. चला बाई तर
डावी साईड धन्यवाद.
हे आमचे स्वप्नीलभाई दलवी आपले हार्दिक स्वागत आहे. त्यांचा शिवशंभो देखील पळण्यासाठी सज्जकडे सुंदर देखील निघाला कल्पेश शंकर पाटील वडवली खुर्द. देखील देखील सुंदर गाडी पळणारे, नाग्या पळणारे, नाग्यासोबत पळणारे सरकार पळणारे. चला हो, हनुमान पाटील निघाला छकडा घेऊन पुढे. छकडा धरणारा देखील चर्चे देणं गरजेचं आहे. सोपं नाही इथनं छकडा खालपरून केसत न्यायचं, त्याला वडायचं, आपलं वजन सांभाळायचं, लय वांदेव तरी प्रयत्न.
या नामवंत आमचे झेंडापंच महेशदादा पाटील यांचंही आगमन झालेले. उसाटणे गाव आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळाचे अध्यक्ष गुरुनाथ शेठ पाटील, प्रवीणदादा पाटील आपलं हार्दिक स्वागत आहे. उद्योजक, नामवंत उद्योजक, सात ते आठ गोडाऊनचे मालक संदेश शेठ पाटील यांचंही आगमन झालेले, आपले हार्दिक स्वागत आहे. बघा मैदानात सुंदर प्रेक्षकांनी शरद दिले. आई एकवीराय प्रसन्न कुमार मंदार स्वप्नीलबाई दलवी दातिवली फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम होते यांना ह्या ठिकाणी जोडे दिले. खंडोबा प्रसन्न दर्शन पंडित शेठ खरे, कीर्ती सुनील शेठ खरे व स्वप्नील शेठ खरे, फन्सीबाड अंबरनाथ. सुंदर गाडी पळणारे मैदानात, शंकर पळणारे तिकडे पलीकडे पळणारे घरचा साथ. चला लगेच उपाव.
पुन्हा एकदा गाडीला बघा पायथ्यावरून. आणि आत्ता शर्यती उजवी साईड धन्यवाद. गावद्या गाड्या पायथ्यावर दादा लवकरात लवकर. या हरेश शेठ केने मारलगाव आपलं देखील सरचे स्वागत आहे या ठिकाणी. हा चला केतन केतन नगर सोनवली आपण हरेश शेठ यांच्या गाडीवर जायचं आपण. हरेश शेठ केने मारलगाव यांच्या गाडीवर चला केतन मुंडे सोनिवली. तिकडे छावाची देखील एंट्री झाली बघा. कैलासवासी भास्कर शनिवार बुधकर काकडवाल यांच्या छावाची एंट्री झाली. आपलं सरचे स्वागत.
या लालूभाई आपले हार्दिक स्वागत आहे. हिरामन शेठ पाटील आपले हार्दिक स्वागत आहे.
आणि दाबणे मास्तर ग्रुप दीपक शेठ दाबणे शेलारपाडा विंदोरच्या गुलालाचे मानकरी. दीपक शेठ दाबणे दाबणे मास्तर ग्रुप शेलारपाड्यांचा झलक बिंदोरच्या गुलालाचा मानकरी. हा बुर्दुलवाले आपण स्टेज जाऊल्या, रांगणवाले या ठिकाणी आलेले आहेत. बुर्दुलवाले आपण स्टेज जाऊल्या.
हे आमचे गणेश शेठ बोराडे आपले मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत. चला जाऊ द्या गाडी, जाऊ द्या हो.
या व्यासपीठावर द्या. गणेश शेठ बोराडे आपल्याला विनंती आहे, पण व्यासपीठावर द्या.
जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या हो. या दाबणे मास्तर ग्रुप शेलारपाडा आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाच्या मानकरी. सरकार देखील निघाला पळण्यासाठी सज्ज. जाऊ द्या हो. चला प्रितेश याची त्याची वाट बघू नका, जमवा गाड्या. पुन्हा पाऊस आला का घरी? नाही, असा पडणार नाही पंधरा जून पर्यंत. या दाबणे मास्तर ग्रुप शेलारपाडा आजच्या मैदानात बिंजोरच्या गुलालाचे मानकरी दीपक शेठ दाबणे यांचा झलक पाला. झलक सोबत कुठला बैल पाला मॅनेजरला माहित नाही. बलमा पाला मॅनेजरला सांगितलं बैलाचं नाव कोकिरी आहे. मॅनेजर तरी घरचा ठेवा असा मॅनेजर मला माहिती होतं, मॅनेजरला माहित नाही. मॅनेजर सांगतो कोकिरी.
हा पप्पू शेठ आपण जरा स्टेज जाऊया.
या वामन शेठ धुमाल कोरावले मुरबाड रायफल बैलाचे मालक आपले देखील सरचे स्वागत या ठिकाणी.
हे आमचे सुनील शेठ खरे यांचा आपण सन्मान करतो. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आणि मुरबाड तालुक्याचे आमचे विद्यमान कार्याध्यक्ष संतोदादा खुने यांच्या शुभ हस्ते आमचे सन्माननीय सुनील शेठ खरे फणसीपाडा अंबरनाथ यांचा सन्मान आपण करतो. आपलं हार्दिक स्वागत. पप्पू शेठ आपणही सत्कारासाठी आपलाही सन्मान होईल. गणेश शेठ आपणही आपलाही सन्मान होतोय. गणेश शेठ बोराडे आपलाही सन्मान होतो, आपणही सन्मानासाठी यायचे.
या विलास दादा खरे, विलास शेठ खरे फणशीवाडा अंबरनाथ आपले देखील सरचे स्वागत.
स्वप्नील भाई आपले हार्दिक स्वागत आहे आपण या सत्कारासाठी. गुरुनाथ शेठ पाटील उसाटणे आपण सत्कारासाठी यायचे. गणेश शेठ आपलं मनापासून आभार. वडवली वाले स्टेज जवळ, वडवली वाले.
ओम साईराम प्रसन्न गजानन राजाराम पाटील कोणी यांना दोन आहे गावदेवी प्रसन्न कुमारी श्रेया रतन सालवी काकडवाल. इकडे लंपी पळणार आहे, इकडे मोळ्याची गाडी आहे. सुंदर लढत होणार बघा दोघांमध्ये. गाडी लगेच काढा.
हा अनुराग गायकर, आपण स्टेज दावले. अनुराग गायकर.